Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे राणी आणि घरातल्या सर्वांनी मिळून सगळ्यांसाठीच सुंदर असा फराळ केलेला असतो. चिकू देखील या वेळचा फराळ टेस्ट करण्यासाठी खूपच जास्त उत्सुक असते. त्यात राणीने काही फराळातले आयटम्स बनवलेले असतात. स्पेशली शंकरपाळी आणि चकली हे राणीने बनवलेलं असतं आणि तिने बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी तिच्या वस्तीमध्ये केल्या जायच्या त्या गोष्टी देखील इथे बनवलेल्या असतात आणि चिकू देखील त्या गोष्टींबद्दल उत्सुकता असते. नक्की ते काय आहे, कसं टेस्टला लागतं आणि ती खाऊन टेस्ट देखील करत असते. त्यामुळे चिकूला त्या गोष्टी खूप आवडत असतात. घरातले सगळेच जण राणीचं कौतुक करत असतात. मालती आणि उर्मिला मात्र नेहमीप्रमाणेच राणीच्या विरोधात त्यांचं बोलणं चालू असतं. मग चिकू राणीला रेसिपी देखील विचारायला लागते. चिकूला त्या रेसिपीज आणि ते जेवण एवढं आवडतं, इनफॅक्ट चिकूला तो पदार्थ एवढा आवडतो की ती राणीचं कौतुक करायचं थांबतच नसते. उर्मिला राणीला वाईट बोलत असते. ती म्हणत असते, कसला हा भिकारडा पदार्थ बनवलेला आहे. ती अन्नाला देखील नावं ठेवत असते. चिकू म्हणते आता दोघांनी एकमेकांना भरवायचं आणि शेवटी राणी इंद्राला आणि इंद्रा राणीला एकमेकांना फराळ भरवतात. राणी इंद्रासोबत थोडी मस्ती करत असते आणि ती चकली ती त्याच्या तोंडासमोर नेऊन इकडे तिकडे करत असते आणि त्याच्याशी चेष्टा मस्करी करत असते. मात्र हे मालतीला अजिबात आवडलेलं नसतं. इकडे मालती आणि उर्मिला दोघीही बोलत असतात. मालतीला खूप राग आलेला असतो की राणी जे काही वागते ते खूप चुकीचं आहे आणि राणीला आता आपल्या घरातनं कसं बाहेर काढायचं आणि इंद्राच्या आयुष्यातून कसं बाहेर काढायचं याचा विचार करत असतात. कारण इंद्रा जे वागतोय ते राणीच्या डोक्यानेच वागतोय असं तिचं म्हणणं असतं. उर्मिला म्हणते की सगळ्यांसमोर तिने त्याला फराळ चारला आणि त्याने काही देखील बोलले नाही. त्यावर मालती म्हणते आता सगळ्यांचा हिशोब होणार, त्यामुळे तू कसलीच काळजी करू नकोस. तुला जे सांगितलंय ते विसरले नाहीयेस ना? कारण इथे मालती आणि उर्मिला दोघी मिळून एक असा प्लॅन करणार आहेत ज्यामुळे राणीच्या जीवावर बेतणार आहे. त्यावर उर्मिला म्हणते पण हा प्लॅन एक्झिक्यूट कसा करायचा? त्यावर मालती म्हणते जरा डोक्याचा वापर कर आणि जे सांगितलंय ते व्हायलाच हवं. लक्ष्मीपूजनच्या आतच ही ब्याद मला या घरात नको आहे आणि काहीतरी निकाल लावायचाच आहे. तोपर्यंत चिकू तिथं येते. त्या दोघींना असं वाटतं की चिकूने सर्व काही ऐकलंय, पण चिकूने काहीच ऐकलेलं नसतं. चिकू खरं तर सगळेजण राणीच्या घरी निघालेत आणि त्यांना बोलवायला आलेली असते. पण मालती म्हणते मी त्या गरिबांच्या घरी आणि भिकारड्या घरी मी येणार नाही. पण चिकू हट्ट करते आणि तू नाही आलीस तर मी धिंगाणा घालेन, माझ्यासाठी चल, हातपाय जोडेन मी, असं म्हणून एक ब्लॅकमेल करून तिला घेऊन जाते. मग मालती यायला तयार होते. सगळे महाडिक इकडे येतात. मग सगळे राणीच्या घरचे आणि सगळे वस्तीतले मिळून महाडिकांचं स्वागत करतात, महाडिकांचं कौतुक करत असतात आणि सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या जातात. इकडे उर्मिला आणि सगळे जण आत आल्यावरती उर्मिला खुर्च्या बघून राणीच्या घरच्यांना वाईट साईड बोलत असते. या कुठल्या तरी भिकारड्या घरातनं आणले असतील किंवा कुणाकडनं तरी मागून आणले असतील, नाहीतर तुमची तेवढी लायकी नाही, अशा कटू शब्दात ती त्याला बोलत असते आणि मालती देखील तिला होला हो करत असते. इथे संसार तुमचा फाटकाच आहे, त्या त्या खुर्च्या कुठून आणल्या, इतके वाईट बोल मालती राणीच्या आईला लावत असते. राणी म्हणते, आमच्याकडे आमच्या वस्तीमध्ये असं परकं आणि आपलं असं काहीच नसतं. एखादी गोष्ट आली की ती सगळ्या वस्तीची असते, कारण आम्ही वस्तू नाही तर माणसं जपतो, असं स्पष्ट शब्दात ती तिला टोला लगावते. त्याचबरोबर आबा देखील राणीचं या गोष्टीसाठी कौतुक करतात. त्यांना तिचे विचार खूप आवडतात. उर्मिलाला तुटलेली खुर्ची मिळते आणि पुन्हा एकदा ती तिच्यावरती बोलायला लागते आणि वाईट साईट ती राणीच्या घरच्यांना सुनवायला लागते. खरं तर मला येऊ नका असं तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं होतं तर तसं सांगायचं. मला रिकामी खुर्ची देऊन किंवा मला मोडकी खुर्ची देऊन तुम्ही काय साध्य केलं असं उर्मिला सांगत असते. आबा म्हणतात, दिवाळीच्या दिवशी तरी जरा शांत राहा आणि इकडे या, आमची खुर्ची घ्या. गोट्या सर्वांसाठी पाणी घेऊन येतो. तो ट्रेमधून पाणी घेऊन येतो आणि ग्लास देखील काचेचे असतात. आता काचेचे ग्लास देखील बघून मालती आणि उर्मिला राणीच्या घरच्यांना बोल लावतात, हे पण तुम्ही कुठून तरी उचलून आणले असतील, या भिकारड्या घरात, या फाटक्या संसाराच्या घरात काय आणि हे काचेचे ग्लास कुठून येणार आहेत असं सगळं बोलत असतात. आबा पुन्हा त्या दोघींना शांत करत असतात. आता मात्र इंद्रा शांत बसत नाही आणि शेवटी आपल्याला पाणीच प्यायचं आहे ना, मग ग्लास मॅटर नाही करत असं बघून तो दोघींनाही सुनावतो. तोपर्यंत याच गडबडीत गोट्याच्या हातातून ट्रे सटकतो आणि पाणी खाली सांडतं. एक ग्लास फुटला जातो. तोपर्यंत दुसरा ग्लास पडेपर्यंत इंद्रा तो ट्रे पकडतो आणि स्वतः सगळं सावरतो. इंद्रा देखील म्हणतो, आम्ही अचानक आल्यामुळे तुमची धावपळ होणं स्वाभाविक आहे, त्यामुळे यात कोणाचीही चूक नाहीये. इंद्रा सगळं सांभाळून घेत असतो. इकडे राणीची आई ते सगळं उचलायला जाते तोपर्यंत तिच्या हाताला काच लागते. मग शेवटी इंद्रा म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी हे सगळं साफ करतो. त्यावर मालती त्याच्यावर चिडते. मग पुढे चिकू आणि ही तिघं भावंड मिळून त्यांच्या घरात ग्लास तो स्वच्छ करतात आणि तिथल्या सगळ्या पडलेल्या काचा उचलतात. मग सगळे जर फराळ करत असतात, सर्वांना फराळ खूपच जास्त आवडतो. सर्वांना चकल्या, चिवड्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीच न लाडू खाणारा आपला इंद्रा राणीच्या हातचा आणि राणीच्या घरच्यांनी बनवलेला लाडू पहिल्यांदा ट्राय करतो. मालतीला हे बघून देखील खूप राग येतो, कारण इंद्राने याच्या आधी कधीच लाडू खाल्लेला नसतो, कारण त्याला लाडू आवडत नसतो. पण पहिल्यांदा ट्राय केल्यामुळे तो राणीचं खूप कौतुक करत असतो. त्यामुळे मम्मा तू पण ट्राय कर, खूप सुंदर झालाय फराळ असं म्हणून इंद्रा त्यांचं कौतुक करत असतो. पण मालती आणि उर्मिलाला मात्र हे अजिबात आवडलेलं नसतं. दुसरीकडे आता मालती आणि उर्मिला दोघे मिळून राणीच्या घरच्यांना खालीपणा कसा दाखवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि त्याच निमित्ताने आमचे पाय धुवावे लागतील असं म्हणत मालतीचे पाय धुवायला दोघांनाही लावणार आहेत. हे जेव्हा राणी आणि इंद्रा बघतील तेव्हा त्यांची काय रिॲक्शन असेल हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. यासाठी आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.